नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि फेसबुक पेजवर. बऱ्याच शेतकरी मित्रांना ही समस्या येते की लागवड केल्यानंतर आपल्याला पिकाला पाणी किती द्यायचं. वेगवेगळं पीक असेल, वेलवर्गीय असेल, भाजीपाला असेल, फळबाग असेल. फळबागचा विषय सोडून द्या, फळबागेला पाण्याचं नियोजन हे त्याच्या अवस्थेनुसार करावं लागतं. परंतु एक साधारणतः जी कमी कालावधीची पिकं आहेत, 2 महिने, 2.5 महिने, 3 महिने, 4 महिने, 6 महिने, म्हणजे थोडक्यात सांगायचं झालंच तर मग त्याच्यामध्ये मेथी, कोथिंबीर असेल किंवा मल्चिंगवर जे काही आपले होल आहेत त्या होलमध्ये आपण थोडंफार भाजीपाला करतो. मग त्याच्यामध्ये लसूण असेल, झेंडू असेल, मिरची, टोमॅटो, वांगी, फ्लावर, कोबी, जुकिनी किंवा ब्रोकोली, तर यांना पाणी किती द्यायचं, तर अशा पिकांना पाण्याचं नियोजन आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, तुम्ही जर पहिल्यांदाच हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर एक सोपा प्रश्न आहे की पिकाला पाणी किती द्यावं, तर पाणी किती द्यायला पाहिजे हे तुम्हाला मी प्रॅक्टिकली इथं दाखवणार आहे. आता इथं आपला हा बेड आहे आणि हा मल्चिंग जे आहे तर इथं थोडंसं फाटलेलं आहे. तर या ठिकाणी आपण काय केलं आहे, तर हा जो बेड आहे हा अगोदर पूर्ण ओला करून घेतला आहे. आता याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता माती किती भुसभुशीत झाली, पण अजूनही याला पाणी द्यायची गरज नाही आहे. का? तर हे पहा काय होतं की मी हाताने दाबल्यानंतर याचा लगेच ढेकळ तयार होतो किंवा त्याला एक आकार येतो. हा आकार जोपर्यंत येतोय तोपर्यंत आपण समजायचं आहे की आपल्या जमिनीला पाण्याची गरज नाही आहे किंवा वापसा कंडिशन नाही आहे. आता वापसा कंडिशन कशी, की समजा आपण माती घेतली आहे आणि अशा पद्धतीने दाबली आहे तर ती कमी दाबल्या जाते किंवा त्याचा आकार जो आहे हा 100% मातीमध्ये कन्वर्ट होत नाही. तर अशा वेळेस समजून जायचं आहे की आपल्याला पाण्याची गरज आहे. आता सरासरी पाण्याची किती गरज असते? आता माझ्याकडं बोर आहे आणि त्याला 2 इंची पाणी आहे. तर एकंदरीत तुम्ही पाहू शकता की जवळजवळ पूर्ण 1 एकर प्लॉट आहे, हा वन टाईम भरतो. जर मला चांगलं पाणी म्हणजे वापसा कंडिशनमध्ये जर पाणी द्यायचं म्हटलं तर साधारणतः 6 तास लागतात. 6 तास दिल्यानंतर मी अगदी 2 दिवस शेत जे आहे हे वेळ घेऊ शकतं आणि तयारही होऊ शकतं. तर अशा पद्धतीनं आपल्याला पाणी द्यायचं आहे. मग आता याच्यावर मोटरनुसार आपण ते पाणी कंट्रोल करू शकतो किंवा देऊ शकतो. परंतु एक साधारणतः तुमच्या लक्षात आलं असेल तर वापसा कंडिशन म्हणजे कशी की माती व्यवस्थित गोळा होत नाही अशी. तर अशा वेळेस आपल्याला पाणी द्यायचं असतं आणि जास्त पाणी होणार नाही याची काळजीसुद्धा, कारण जास्त पाणी जर झालं तरीसुद्धा फंगस पिकाला लागू शकतो आणि फंगस जर पिकाला लागला तर तो लवकर कंट्रोल होत नाही, परिणामी खर्च वाढतो, खर्च वाढला तर तोटा वाढतो. म्हणून कधीही पाणी आपल्याला पिकाच्या वापसा कंडिशननुसार द्यायचं असतं. काही पिकं अशी असतात की ज्यांना पाणी खूप कमी लागतं, काही असे असतात की ज्यांना वापसा कंडिशननुसार पाणी लागतं, पण सरासरी सगळी पिकं अशीच आहेत की ज्यांना वापसा कंडिशननुसारच पाणी लागतं. त्यामुळं कोणताही भाजीपाला करत असताना वापसा कंडिशननुसारच पाणी द्यायचं आहे. जर तुम्हाला कळत नसेल पाणी जास्त होतंय किंवा कमी होतंय तर तुम्हाला जी पद्धत मी सांगितली आहे, पाणी कमी पडत असेल तर ते तुमच्या लगेच लक्षात येईल आणि पाणी जर जास्त होत असेल तर लगेच पाणी दिसून येतं. तर होलमधली जी माती आहे उकरून जरी पाहिली तरी लगेच कळतं की पाण्याची कंडिशन कशी आहे. तर यानुसारच आपल्याला पाण्याचं नियोजन करायचं आहे आणि आपलं पीक हे वाचवायचं आहे. त्यासोबतच पाण्याचीही बचत करा, जमीन वाचवा, पाणी वाचवा. धन्यवाद.